नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आपण पाहिलं तर महाराष्ट्र राज्यामध्ये अतिवृष्टीने मोठ्या प्रमाणात थैमान घातलेलं आहे. यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आज आपण पाहिलं तर शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत, शेतकऱ्यांच्या पिके वाहून गेलेले आहेत, शेतकऱ्यांचे जे काही सिंचनाचे साधनामध्ये आपण पाहिलं तर बोरवेल असतील, विहीर असतील, यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि हे लक्षात घेऊन शासनाने ज्या शेतकऱ्यांच्या खचलेल्या विहिरी असतील, ज्या शेतकऱ्यांच्या विहिरीमध्ये गाळ येऊन विहिरीचं नुकसान झालेलं आहे, गाळ येऊन पूर्ण विहीर गाळाने भरलेली असेल, तर अशा वेळी शेतकऱ्यांना मदत करणं हे सुद्धा शासनाचं कर्तव्य आहे. आणि हेच लक्षात घेऊन शासनाने दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी एक अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय घेऊन शेतकऱ्यांना एक मदतीचा, एक अनुदानाचा हात दिलेला आहे. आता बघा, 13 ऑक्टोबर 2025 रोजी शासनाने नेमका काय निर्णय घेतलेला आहे हे आपण पाहणार आहोत. तर बघा, ज्या शेतकऱ्यांच्या म्हणजे जून 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीत ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टी असेल, पूर असेल, यामुळे शेतीचं नुकसान झालेलं होतं आणि त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचं विहिरींचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं, शेतकऱ्यांच्या विहिरी पुराच्या पाण्यामुळे खचलेल्या होत्या, तसेच त्या विहिरीमध्ये गाळ येऊन बसलेला होता, तर अशा शेतकऱ्यांसाठी आता त्या शेतकऱ्यांनी काय करायचं बघा, की संबंधित ज्या शेतकऱ्यांचं अशा प्रकारे नुकसान झालेलं असेल त्या शेतकऱ्यांनी काय करायचंय की त्या ठिकाणी जे तुमचे पंचायत समितीमधील BDO आहेत म्हणजे गट विकास अधिकारी आहेत त्यांच्याकडे तुम्ही तात्काळ अर्ज करायचा आहे. आणि तो अर्ज केल्यानंतर BDO काय करतील, तुम्हाला त्या अर्जाची एक पोचपावती देतील की जेणेकरून शेतकऱ्यांकडे आम्ही अर्ज BDOकडे दिलेला आहे अशा प्रकारची एक पोचपावती राहणार आहे. आणि तो अर्ज BDO पुढे देणार आहेत, जिल्हाधिकारी ऑफिसला देणार आहेत. आणि तो अर्ज प्राप्त झाल्यानंतर BDOने काय करायचे, जे काही तांत्रिक अधिकारी असतील म्हणजे PTO panchayat समितीचे, त्यांना आदेश द्यायचा आहे आणि शेतकऱ्यांची स्थळ पाहणी करण्यासंदर्भात सांगायचं आहे. आता त्यांनी आदेश दिल्यानंतर तांत्रिक अधिकारी काय करतील की तुमच्या शेतीच्या बांधावर म्हणजे शेतकऱ्याच्या बांधावर तुमचा अर्ज प्राप्त झाल्यानंतर 7 दिवसाच्या आत त्या ठिकाणी ते पाहणी करतील. म्हणजे BDOने त्या PTO अधिकाऱ्याला सांगितल्यानंतर 7 दिवसाच्या आत तुमच्या विहिरीचे स्थळ पाहणी केले जाईल. तुमचं स्थळ पाहणी केल्यानंतर तो रिपोर्ट वरती BDOला दिला जाईल आणि BDO त्यासाठी काय करणार आहे, अंदाजपत्रकात त्या विहिरीला घेणार आहेत आणि त्यासंबंधी एक तांत्रिक मान्यता सुद्धा देणार आहेत. आता बघा, ही मान्यता दिल्यानंतर त्यांनी काय करायचंय, ज्यावेळेस ती मान्यता देतील त्यावेळेस त्यांनी जे तुमचा सातबारा आहे त्या सातबाऱ्यावरती तुमची विहिरीची नोंद असणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. जर तुमची ज्या विहिरीची दुरुस्ती करायची आहे त्या विहिरीची जर तुमच्या सातबाऱ्यावरती नोंद नसेल तर तुम्हाला त्या विहिरीचा लाभ घेता येणार नाही. आता बघा, ही तांत्रिक सगळी मान्यता भेटल्यानंतर संबंधित BDO जे असतील तो वरती जिल्हाधिकाऱ्याला कळवणार आहेत आणि जिल्ह्याकडून सुद्धा ज्या विहिरी मंजूर झालेल्या आहेत त्याची तालुका वाईज यादी देणार आहेत. आणि ज्या वेळेस त्या शेतकऱ्यांची वरून मान्यता आल्यानंतर BDO काय करतील म्हणजे गट विकास अधिकारी संबंधित शेतकऱ्याला आदेश देतील की तुमच्या विहिरीची काम तुम्ही चालू करू शकता की तुमच्या विहिरीला मान्यता भेटलेली आहे. मग संबंधित शेतकऱ्याने त्या विहिरीचं काम चालू करायचं आहे. आता बघा, विहिरीचं काम चालू केल्यानंतर जे काय BDO असतील त्यांनी काय करायचंय की त्या शेतकऱ्याची संपूर्ण माहितीचा डाटा त्यांच्याकडे तर असणार आहे किंवा जे काही तांत्रिक अधिकारी असतील, जे कोणी जिओ टॅगिंगचे जे सुरुवातीचे फोटो असतील, तुमच्या विहिरीच्या पूर्वीचे जिओ टॅगिंगचे फोटो आणि काम केल्यानंतरचे जिओ टॅगिंगचे फोटो. आता संबंधित शेतकऱ्याला ही मान्यता भेटल्यानंतर बघा, जे काही BDO असतील त्यांनी काय करायचं आहे की त्या शेतकऱ्याची पूर्ण जे अंदाजपत्रकातली रक्कम असेल त्याच्यातली 50% जी काय रक्कम असेल, समजा तुमची 30,000चं काम आहे आणि मंजुरी तुम्हाला एक 25,000ची भेटली तर त्यातले जे काही 12-13 हजार 12,500 रुपये असतील तर ते काम चालू होण्याच्या अगोदर तुम्हाला भेटणार आहेत. आणि तुमचे काम पूर्ण झाल्यानंतर समजा तुमचं काम पूर्ण झाले, मग काम पूर्ण झाल्यानंतर तुम्ही तसं BDOला कळवायचं आहे. मग BDO काय करतील, जे काही तुमचे कृषी सहाय्यक असतील आणि तांत्रिक अधिकारी म्हणजे PTO असतील यांची संयुक्त एक टीम येईल आणि ते संयुक्त टीम तुमच्या जिओ टॅगिंगद्वारे सर्व विहिरीचे फोटो घेऊन काम पूर्ण झाल्याची माहिती संबंधित BDOला म्हणजे गट विकास अधिकाऱ्याला कळवतील. मग गट विकास अधिकारी संबंधित तो अहवाल आहे तो जिल्हाधिकारी ऑफिसला पाठवल्यानंतर तुमच्या विहिरीला राहिलेले जे काही तुमचे 50% रक्कम असतील ती तुमची भेटून जाणार आहे. तर अशा पद्धतीने ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असेल, विहिरी खचलेल्या असतील, विहिरीमध्ये गाळ येऊन बसलेला असेल, त्या संबंधित शेतकऱ्याने तात्काळ गट विकास अधिकारी असतील यांच्याकडे अर्ज करायचा आहे की जेणेकरून तुमचं जे काही तुमचं पुढचं रब्बीचं आवर्तन असेल त्याला तुम्हाला सिंचन सुविधा उपलब्ध करून द्यायला पुढील भविष्यामध्ये काही अडचण येणार नाही आणि याचा परिणाम ग्रामीण भागातील जी काही अर्थव्यवस्था आहे त्याच्यावरती होणार नाही. त्याच्यामुळे बघा, शेतकऱ्यांनी तात्काळ गट विकास अधिकारी यांच्याकडे अर्ज करायचा आहे. जर अजूनही शेतकऱ्याला काही समजत नसेल तर तुम्ही तुमचे जे कृषी सहाय्यक असतील यांना तुम्ही विचारू शकता. तसेच गावातील जे ग्रामसेवक असतील, ग्रामविकास अधिकारी असतील यांच्याशी सुद्धा तुम्ही भेटून यासंबंधी अजून पुढील काय माहिती असेल ते तुम्ही विचारू शकता. धन्यवाद.